नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नोकरी बघाच्या एका नव्या वेबसाईटवरती. BIS Bharti 2024 म्हणजेच भारतीय मानक ब्युरोमध्ये 345 जागांसाठी भरती निघालेली आहे. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आला. या व्हिडिओ एवढे दिवस आला नाही, याच्या पाठीमागचं कारण म्हणजे मला थोडं कॉम्प्युटरचा सेटअप, माईकचा सेटअप वगैरे सगळं सेट करायचं होतं. आता व्यवस्थित सेट झालं आहे, त्यामुळे याच्यानंतरचे व्हिडिओज लवकरच येतील आणि डेली येत राहतील. आता जे 2 दिवसातून वगैरे एकदा जशी भरती निघेल, जसं इथं पोस्ट अपडेट होईल तसं आपल्याला व्हिडिओज येत राहतील. शॉर्ट्स चालू करतोय आपण, शॉर्ट्स पण येत जातील. यासाठी तुमचा सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे मला. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या बाकीच्या मित्रांना, मैत्रिणींना याची माहिती मिळेल. मित्रांनो, आता आपण भरती बघूया. BIS भरती आहे, यामध्ये याची 10वीपासून ते पदवीधरांपर्यंत म्हणजे सगळ्यांना ह्यामध्ये संधी मिळालेली आहे. असं ही ज्याची जे एकूण पदसंख्या आहे 345 पदांसाठी भरती निघणार आहे. त्यामध्ये असिस्टंट डायरेक्टर ॲडमिनिस्ट्रेशन आणि फायनान्स, परत असिस्टंट डायरेक्टर मार्केटिंग आणि कन्झ्युमर अफेअर्स, परत assistant director Hindi, personal assistant, senior secretarial assistant, stenographer, technical assistant, technician अशा भरपूर पदांसाठी ही भरती निघाली आहे. इथे शैक्षणिक पात्रता दिलेली आहे प्रत्येक पदांची. यामध्ये मी तुम्हाला जे 10वीपासून पदवीधर म्हणलो तर यामध्ये याचा अर्थ असा होता की इथं पद जे आहे त्यामध्ये MBA किंवा मास कम्युनिकेशनमधील पदवी, त्यानंतर सामाजिक किंवा सामाजिक कार्यात पदव्युत्तर पदवी म्हणजेच MSW, त्यानंतर पद क्रमांक 3 जे त्यामध्ये इंग्रजीमध्ये किंवा हिंदीमध्ये पदव्युत्तर पदवी पाहिजे. तसेच यामध्ये अगदी तुमचा ITI झाला असेल वायरमॅन किंवा इलेक्ट्रिशियन तरी तुम्ही टेक्निशियन या पदासाठी अर्ज करू शकताय. त्यानंतर पद क्रमांक 11 जे आहे त्यामध्ये सुद्धा तुमचा जर इलेक्ट्रिशियन, फिटर, कार्पेंटर, प्लंबर यामधला कोणताही ITI झाला असेल तरी तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकताय. सिनियर टेक्निशियन यासाठी नुसते पदवीधरमध्ये पद क्रमांक 7 आहे ज्यामध्ये पदवी फक्त पाहिजे. त्यानंतर तुमचं टायपिंग वगैरे असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकताय. पद क्रमांक 9 देखील पदवी आहे. म्हणजे काही असं व्हायला नको की मी तुम्हाला पहिला बोललो की 10वीपासून पदवीधरपर्यंत सगळे अर्ज करू शकतात आणि तसं काहीच होत नाहीये, असं व्हायला नको. त्यामुळं कमीत कमी शिक्षण 10वी पाहिजे, ITI पाहिजे आणि जास्तीत जास्त तुमचं CA, CWA, MBA, finance, BSc म्हणा, पदवीधर असाल, BSc झाले, हे या पोस्ट चालू शकतात. यामध्ये जी वयाची अट आहे ती 30 सप्टेंबर 2024 पर्यंत 18 ते 24 वर्ष आहे. 18 ते 24 वर्षाच्या मधले कोणीही या पदासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, हे याची अट आहे ही पदाला अनुसरून अटी आहेत. पद क्रमांक 1 ते 3 साठी 18 ते 35 वर्ष अट सांगितले, because 3 वर्षाचा अनुभवच आवश्यक आहे. आणि 18 ते 24 आपण इथं जसं लिहिलं तसं, पण कमीत कमी आणि कमीत कमी बऱ्याचशा पोस्टला म्हणजे त्या पोस्टला 18 ते 24 वर्ष पाहिजेलच आहे.
त्यासाठी आपण 18 ते 24 लिहिले, पण बाकीचे जे पद आहेत आता 4 ते 6, जे 4, 5, 6 आणि 10 याला 18 ते 30 वर्ष आपल्याला वय असेल तरी चालू शकते. यामध्ये सुद्धा 5 वर्षाचा ड्राफ्टमनशिपचा अनुभव आवश्यक आहे, त्यामुळं हे पद आणि त्याची वयाची अट ही वाढत जाईल. त्यानंतर पद क्रमांक 7 ते 9 आणि 11 आणि 12ला 18 ते 27 वर्ष असेल तरी चालू शकते. यासाठी जी फॉर्म फी आहे ती पद क्रमांक 1 साठी 1 ते 3 साठी जनरल आणि OBC कास्टला 800 रुपये, पद क्रमांक 4 ते 12 साठी जनरल आणि OBC कास्टला 500 रुपये, तसेच SC ST person with disability आणि महिला यांच्यासाठी कोणतीही फी यावेळेस आकारण्यात आलेली नाही आहे. त्यामुळं तुम्हाला जर खरोखर या संधीचं सोनं करायचं असेल तर तुम्ही महिला असाल किंवा SC ST कास्टमध्ये असाल किंवा डिसेबल पर्सन असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकताय. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे आणि इथे जो पगार लिहिलेला आहे तर तो पगार हा खूप अशा पोस्ट आहेत, त्यामध्ये त्या पोस्टच्या अनुसरून पगार दिलेला आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा असिस्टंट डायरेक्टर ॲडमिनिस्ट्रेशन आणि फायनान्सला त्याच्यामध्ये 56,100 ते 1,77,500 म्हणजे मिनिमम आणि मॅक्झिमम असा पगार दिलाय. आणि लास्टला टेक्निशियन असिस्टंट आहे त्याला 35,400 ते 1,12,000 रुपये असा पगार याच्यामध्ये दिलेला आहे. याच्या महत्त्वाच्या तारखा आहेत, तारीख नोट करून घ्या की ही भरती आज चालू झालेली आहे. आजपासून ते 30 सप्टेंबर पर्यंत तुम्हाला या भरतीसाठी अर्ज भरता येणार आहे. आता मला पण आत्ताच ही गोष्ट समजली की नेमकं ज्या दिवशी भरती निघाले त्या दिवशी आपण आर्टिकल पण टाकले आणि त्याच दिवशी हा व्हिडिओ पण बनतोय आणि आजच्या दिवशीच हा व्हिडिओ पब्लिश होऊन जाईल. तुम्ही जर बघितला तर 9 सप्टेंबरलाच हा व्हिडिओ अगदी रात्री 10 वाजेपर्यंत पण हा व्हिडिओ पब्लिश झालेला असेल आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, त्यासाठीच आपण सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओज असेच व्हिडिओज तुमच्या रोज जेव्हा पण पब्लिश होतील तेव्हा तुमच्या यूट्यूब चॅनलला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, याची जर तुम्हाला सविस्तर जाहिरात बघायची आहे, कोणती भरती आहे, किती जागा आहेत, पेपर पॅटर्न काय आहे किंवा बऱ्याचशा सगळ्या माहिती तुम्हाला बघायची असतील तर इथं आपण जाहिरात दिली, जाहिरातवरती क्लिक करून तुम्ही इथं जाहिरात बघू शकता. ही सगळी पूर्ण डिटेलमध्ये जाहिरात आहे, अगदी फर्स्ट पासून लास्ट पर्यंत सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर क्लिक here दिलेला आहे ऑप्शन आपल्याला, क्लिक here वरती जाऊन न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव टाकायचं आहे, दोन दोन वेळा टाकायचं आहे व्हेरिफिकेशनसाठी. त्यानंतर इथं तुमचं पूर्ण नाव येईल. त्यानंतर मोबाईल नंबर सुद्धा 2 वेळा टाकायचा आहे, ईमेल ID सुद्धा दोन वेळा टाकायचा आहे आणि इथं सिक्युरिटी कोड टाकून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे मित्रांनो. यानंतर आपल्याला अधिकृत वेबसाईट बघायची आहे ह्या BIS भरतीची, तर इथं अधिकृत वेबसाईट दिली आहे, पहावरती क्लिक करून तुम्ही अधिकृत वेबसाईटला जाऊ शकताय, अधिकृत वेबसाईट बघू शकताय. आत्ता काही कारणास्तव वेबसाईट बंद असेल, मे बी चालू होईल वेबसाईट. त्यानंतर तुम्ही ही बघू शकता वेबसाईट लोड व्हायला लागले, वेबसाईट झालेली आहे ओपन. इथं अधिकृत वेबसाईट आहे ही.
ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स असा याचा. त्यानंतर मित्रांनो, आपला नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, जिथं हे आर्टिकल आले आणि व्हिडिओज या दोन्हीच्या मध्ये जेवढा गॅप असतोय तेवढ्या गॅपमध्ये आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती प्रत्येक आर्टिकल पब्लिश झालं की त्याची लिंक जाते. तर इथं जॉईन व्हा हे बटन दिले, ह्या जॉईन व्हा बटनावरती क्लिक करून तुम्ही आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून प्रत्येक आर्टिकल तुम्हाला पब्लिश झाल्या झाल्या तुम्हाला त्याची माहिती मिळेल. कारण यूट्यूबवरती व्हिडिओ रेकॉर्ड करायचा, एडिट करायचा आणि टाकायचा, त्याच्यामध्ये बराचसा वेळ जातोय. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल, अदरवाईज तुम्ही इथं सबस्क्राईब करून यूट्यूबवरती व्हिडिओ आल्यावरच बघू शकताय. पण तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलशी किंवा आपल्या ग्रुपशी अपडेट राहायचं आहे तर इथं जॉईन व्हावरती क्लिक करा. जॉईन व्हावर क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटीचे मेंबर होऊन जाल. तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तिथं सगळ्या योजना, सगळ्या माहिती, सगळ्या भरती याचे सगळे व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तिथं आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर मित्रांनो, स्ट्रक्चर ऑफ ऑनलाईन एक्झाम दिले, परीक्षेचं स्वरूप दिले, त्यामध्ये इथं मार्कचं स्ट्रक्चर सांगितलं. ऑनलाईन जी एक्झाम असणार आहे त्यामध्ये जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी 40 प्रश्न असणार आहेत, 40 मार्क असणार आहेत आणि 30 मिनिटं वेळ असणार आहे त्यासाठी. त्यानंतर इंग्लिश लँग्वेजसाठी 40 प्रश्न, 40 मार्क्स, 30 मिनिट वेळ. त्यानंतर क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, त्यामध्ये 20 प्रश्न असणार आहेत आणि 20 प्रश्नांसाठी मॅक्झिमम म्हणजे 20 मार्क असणार आहेत आणि 20 मिनिटं वेळ आहे. त्यानंतर for assistant director Hindi, domain knowledge on Hindi language वगैरे ह्या सगळ्यासाठी 50 प्रश्न असणार आहेत, 50 मार्क्स असणार आहेत आणि वेळ दिलाय तो 40 मिनिटं. अशी 2 तासाची ही एक्झाम असणार आहे 150 मार्कांसाठी. तुम्हाला 150 मार्क्स मिळवायचे, जर डायरेक्ट 150 मार्क्स मिळाले तर तुम्ही त्या पदासाठी सिलेक्ट झालात. त्यानंतर मित्रांनो, असू दे, तुम्ही हे सगळे स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा हा व्हिडिओ चालू ठेवून तुम्ही हा बघा, यामध्ये काय ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करता येईल आणि एक अधिकारी म्हणून तुमचं जे बनायचं स्वप्न आहे ते होईल. त्यानंतर मित्रांनो, ह्यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट जे आहेत त्या या पदासाठी नको आहेत, पण फॉर्म भरण्यासाठी आपल्याला आपला आधार कार्ड कंपल्सरी लागतं. त्यानंतर आपला फोटो लागतो या भरतीसाठी. ॲक्च्युअल 200 ते 230 पिक्सेल्स असेल आणि साईज 20 KB ते 50 KB पर्यंत रिक्वायर्ड आहे. त्यानंतर सही 140 गुणिले 60 पिक्सेल्स आहे, म्हणजे 140 त्याची लांबी असेल आणि जी उंची असेल हाईट ती 60 पिक्सेल्स असेल. ह्याची साईज 10 ते 20 KB लागेल. त्यानंतर आपला रहिवासी महाराष्ट्राचा हे सिद्ध करण्यासाठी आपला डोमासाईल दाखला, जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल पात्र असाल तर आपल्याला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जोडायला लागेल. त्यानंतर आपले पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान कार्ड हे ॲडिशनल प्रूफ, आयडेंटिटी प्रूफ म्हणून आपण तिथं जोडू शकतो. याला लागणार नाही ह्या भरतीला, पण तुम्ही अशा भरपूर भरती आहेत. आता BMCची मुंबई महानगरपालिकेची भरती निघाली होती, ज्याची तारीख लास्ट तारीख आज होती. त्या भरतीसाठी सुद्धा आपल्याला ॲडिशनल डॉक्युमेंट्स घेतात, त्यामध्ये पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदान कार्ड तुम्ही जोडू शकताय. तुमचा अनुभव जर असेल, तुम्हाला एखाद्या ठिकाणी जॉब केला तर अनुभवासाठी तुम्ही अनुभव प्रमाणपत्र तुमचं जोडू शकताय. MSIT झालं असेल तर MSITचं प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला लागणार आहे. इथं मी टिप दिलेली आहे की वरती दिलेली कागदपत्रे त्या परीक्षेला अनुसरून असणार आहेत. आपल्या शैक्षणिक पात्रतेला अनुसरून कागदपत्रे फॉर्म भरताना लागणार आहेत. ही सर्व कागदोपत्री पूर्तता करून ठेवावी. त्यानंतर इथं दिल्याप्रमाणे वरती जी जॉईन व्हाची जी लिंक आहे त्या लिंकवर क्लिक करून आपल्याला या पदासाठी या व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून ही माहिती तुम्हाला सगळ्यांना मिळू शकते. How to apply BIS भरती मी मगाशी तुम्हाला प्रोसेस सांगितले, खूप सोपी प्रोसेस आहे. क्लिक here, जर तुम्ही आधी रजिस्ट्रेशन केलं नसेल तर इथं click here for new registration हा ऑप्शन आहे, या ऑप्शन्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर फोटोमध्ये दिल्याप्रमाणे नवीन रजिस्ट्रेशनवर क्लिक करून इथं तुम्हाला जी माहिती आहे, म्हणजे तुमचं मगाशी आपण बघितलं तसं नाव, तुमचं नाव दोन वेळा, तुमचं वडिलांचं नाव, तुमचं आडनाव, मोबाईल नंबर, तुमचा ईमेल ID, ह्या सगळ्या गोष्टी दोन दोन वेळा टाकायच्यात आणि तुम्ही ह्या भरतीसाठी पुढे अप्लाय करायचं आहे. त्यानंतर इथं सगळी जी माहिती देणार आहे ती एकदम अचूक द्यायची आहे मित्रांनो, कारण हा फॉर्म फायनल सबमिट होणार आहे, म्हणजे इथं रजिस्ट्रेशन होणार, त्या रजिस्ट्रेशनच्या डिटेल्सवरती तुम्ही पुढचा फॉर्म भरायचा. जर तुमच्या रजिस्ट्रेशनच्या डिटेल्स चुकीच्या असतील तर तुम्ही हा फॉर्मच भरू शकत नाही, परत तुम्हाला mobile number, email ID change करून परत रजिस्ट्रेशन करायला लागणार. त्यामुळं हा फॉर्म भरताना तुम्हाला एकदम व्यवस्थित लक्ष देऊनच फॉर्म भरायचा आहे. ॲटलिस्ट रजिस्ट्रेशन फॉर्म तरी खूप व्यवस्थित भरायचा आहे आणि ऑब्व्हियसली नंतरचा फॉर्म सुद्धा तुम्हाला व्यवस्थित भरायचाच आहे, पण ह्या फॉर्ममध्ये तुम्ही काहीही चुका करू नका, जेणेकरून तुम्हाला रजिस्ट्रेशन दोन वेळा करायला लागेल. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला डिक्लेरेशन, तुमचा फोटो सही अपलोड केली, वरती दिलेल्या साईजप्रमाणे फोटो सही अपलोड करायचे. त्यानंतर इथे एक डिक्लेरेशन, हँड रिटन डिक्लेरेशन मागितले त्यांनी, तर इथं आहे असं भरायचं. तर इथं माझं नाव वैभव पवार आहे, तर आहे, तर कंसात नेम ऑफ the candidate आहे, ते कंस काढायचं, तिथं स्वतःचं नाव लिहायचं, जन्मतारीख लिहायची, here by declare that, हे सगळं आहे असं लिहायचं आहे. तुम्ही अटेस्टेड करताय की दिलेली सिग्नेचर, तुमचा फोटो, थंब इम्प्रेशन्स हे सगळे तुमचेच आहेत, तुम्ही इथं काही फेक दिलेलं नाही किंवा कुणाच तरी दुसऱ्याचं दिलेलं नाही आहे. आणि हे डिक्लेरेशन आपल्याला 50 ते 100 KBच्या मध्ये अपलोड करायचं आहे आणि आपल्या स्टॅम्प पॅडवरती आपल्या डाव्या हाताचा अंगठा उठवून तो अंगठा एका प्लेन पेपरवरती घेऊन तुम्हाला अंगठा उठवून त्या अंगठा सुद्धा अपलोड करायचा आहे. त्यामध्ये त्याची साईज 20 ते 50 KBच्या मध्ये करायची आहे. मित्रांनो, हे जे स्टॅम्प पॅडवरती आपण अंगठा उठवणार आहे आणि तुमचं डिक्लेरेशन आहे, हे जर तुम्ही IBPSच्या एक्झाम्स भरत असाल, म्हणजे कोणत्याही बँकिंगच्या किंवा आता जशी निघाली तशी BIS भरती, या सगळ्या भरतीसाठी तुम्हाला ते लागणारच आहे. त्यामुळे हे तुम्ही स्कॅन करून एकदाच तुमच्याजवळ ठेवायचं, जेणेकरून तुम्ही अर्ज भरताना सुद्धा तुम्हाला हे उपयोगी पडेल. कारण त्यानंतर ह्याच्या भरतीची जी लास्ट तारीख आहे ती 30 सप्टेंबर आहे, म्हणजे आता आपल्याकडे जवळपास अजून 21 दिवस बाकी आहेत. 21 दिवस म्हणजे शेवटचा दिवस सोडून द्या. त्यानंतर त्याची तुम्ही कास्टच्या, तुमच्या कास्टला अनुसरून तुमच्या, म्हणजे जसं महिला असतील तर फ्री आहे, त्यामुळे डायरेक्ट फॉर्म जमा होईल. तसंच तुम्हाला ह्या सगळ्या, म्हणजे जर ओपनमध्ये असाल तर तुम्हाला 1 ते 3 पदांसाठी पहिल्या 800 रुपये फी भरायचे, तसेच 4 आणि 12, 4 ते 12 या पदांसाठी 500 रुपये फी भरायचे. SC ST, person with disability आणि महिला यांना हे फ्रीमध्ये असणार आहे. तर हा सगळा अर्ज भरून घ्या. त्यानंतर अर्जाचा प्रिव्ह्यू एकदा चेक करा, स्पेलिंग्स चेक करा, टाकलेले सर्टिफिकेट, त्याचे मार्क्स, तुमचे पर्सेंटेज सगळं चेक करून जर तुम्हाला अर्ज योग्य वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट करा. लास्टला जे पेमेंट ऑप्शन येईल, तुम्ही गुगल पेवरून सुद्धा पेमेंट करू शकता. Credit card, debit card, internet banking आणि गुगल पे हे चारही ऑप्शन तिथं दिलेले आहेत. त्यामध्ये कुठल्याही एका ऑप्शनचा उपयोग करून तुम्ही हा फॉर्म भरून घ्या. मित्रांनो, हा फॉर्म भरताना, हा फॉर्म खूप सोपा आहे. भरताना तुम्हाला जर काही अडचण आली तर या व्हिडिओच्याच खाली जायचं आहे, तिथं तुम्ही कमेंट करायचं, तुम्हाला जो काही प्रॉब्लेम येईल तो.
मी तुम्हाला ह्याची मदत करू शकतोय, काय प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर तुम्ही जो काही कमेंट कराल त्या कमेंटला माझा रिप्लाय 24 तासाच्या आत मला रिप्लाय मिळेल, माझा रिप्लाय तुम्हाला येईल. कारण माझं सुद्धा स्वतःचं दुकान आहे, मला ते सगळं बघून मग व्हिडिओज बघून मग आर्टिकल्स बघून मग मला रिप्लाय करायला लागेल. पण माझ्या शक्यतो हातात मोबाईल असतोय, तुमचा जेव्हा पण मेसेज येईल तेव्हा मी तुम्हाला लवकरात लवकर रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर जर असेच व्हिडिओ असेच माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एकदा पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय. आणि ज्यांना व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचं आहे त्यांनी वरच्या या लिंकवरती क्लिक करून जॉईन व्हायच्या, व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या सामील व्हा, जेणेकरून अशाच सगळ्या माहिती तुम्हाला तिथं मिळतील.